कॉमर्स शाखेतून पदवी तसेच पदव्युत्तर शिक्षण घेण्यासाठी असंख्य पर्याय निर्माण झाले आहेत. नियोजनबद्ध अभ्यास करून CS, CA, CWA, CMA, LLB, BCom, BBA, BCA, MBA, डीटीएल, जीडीसीए, आयबीपीएस banking अशा विविध क्षेत्रात करिअर करता येऊ शकतं. तर कॉमर्समध्ये करिअरच्या कोणकोणत्या संधी आहेत ते पाहूया. बीकॉम ऑनर्स हा 3 वर्षे पूर्णवेळ पदवी शिक्षणक्रम आहे. 12वी 55 टक्क्यांसह पूर्ण असणं आवश्यक आहे. यात business mathematics, management foundation, financial accounting, micro economics, language, Indian financial system असे अभ्यासक्रम असतात. BCom in finance and account हा 3 वर्षाचा पूर्णवेळ पदवी शिक्षणक्रम आहे. यात प्रवेश घेण्यासाठी 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. Financial accounting, business mathematics, business economic, principle of management, computer fundamental आदी विषयांचा अभ्यासक्रमात समावेश आहे. American Express, HDFC Bank, India Bulls, SBI Life, UAE Exchange नामांकित कंपन्यांमध्ये काम करण्याची संधी प्राप्त होते. BCom in financial market management हा 3 वर्षाचा पूर्णवेळ पदवी शिक्षण अभ्यासक्रम आहे. यामुळे HCL, IBM, ICICI नामांकित कंपन्यांमध्ये काम करण्याची संधी प्राप्त होऊ शकते. BCom in banking management हा 3 वर्षाचा पूर्णवेळ पदवी शिक्षणक्रम आहे. Business communication, financial accounting, soft skill subject या विषयाचा अभ्यासक्रमात समावेश आहे. डेल, ऑरेकल, HCL, Infosys आदी नामांकित कंपन्यांमध्ये काम करण्याची यामुळे संधी मिळू शकेल. BCom in computerised account हा 3 वर्षाचा पूर्ण वेळ पदवी शिक्षणक्रम आहे. Principle of management, business economic, financial accounting, business law, business statistics या विषयांच्या अभ्यासक्रमात समावेश आहे. त्यामुळे Axis Bank, TCS, Delhi International Airport, IBM या नामांकित कंपन्यांमध्ये काम करण्याची संधी प्राप्त होते. कंपनी सेक्रेटरी म्हणजे CS. The Institute of Company Secretary of India या संस्थेने कंपनी सेक्रेटरीशिपचा अभ्यासक्रम सुरू केला आहे. हा अभ्यासक्रम त्रिस्तरीय आहे. फाउंडेशन कोर्स कोणत्याही भाषेच्या 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्याला करता येतो. आता या संस्थेने पदवीनंतरचा 3 वर्षे कालावधीचा इंटिग्रेटेड अभ्यासक्रम देखील सुरू केला आहे. कॉस्ट अँड वर्क अकाउंट म्हणजेच CWA, Institute of Cost and Work Account of India या क्षेत्रातील अभ्यासक्रम चालवते. फाउंडेशन, इंटरमिडिएट आणि फायनल असा त्रिस्तरीय अभ्यासक्रम आहे. फाउंडेशन अभ्यासक्रम 12वी उत्तीर्ण विद्यार्थी करू शकतात. इंटरमिडिएट अभ्यासक्रमास कोणत्याही विद्याशाखेतील पदवीधर अर्ज करू शकतात. Chartered financial analyst, portfolio management, investment consultant, investment banking, investment management, international finance and research या क्षेत्रात करिअर करण्यासाठी संबंधित उमेदवार आपले कौशल्य वापरू शकतात. माहिती तंत्रज्ञानाचे कौशल्य अवगत केल्यास संधी आणखीन वाढू शकते. चार्टर्ड फायनान्शियल ॲनालिस्ट होण्यासाठी ICFAI Institute of Chartered Financial Analyst होण्यासाठी ICFAI या संस्थेचा त्रिस्तरीय अभ्यासक्रम करावा लागतो. हा अभ्यासक्रम प्रत्यक्ष तसेच ऑनलाईन पद्धतीनेही करता येतो. कॉमर्स शाखेत आणखीन कोणत्या कोणत्या क्षेत्रात संधी आहेत हे देखील आपण जाणून घेऊया. Accountant, finance controller, executive chartered accountant, company secretary, financial analyst, finance manager, finance consultant, investment analyst, stock broker, portfolio manager, tax auditor, tax consultant, credit manager, junior accountant, internet executive, e commerce, corporate lawyer, बँका, KPO, BPO, software उद्योग, खजिनदार, आर्थिक व्यवस्थापक, बहुराष्ट्रीय कंपन्या, नियंत्रक, इन्कम टॅक्स अँड GST विषयक सेवा आणि अहवाल हाताळण्यासाठी, हिशोब लिहिण्यासाठी, हिशेब ठेवण्यासाठी, आर्थिक आणि करविषयक नियोजन करण्यासाठी, एअरफोर्स, व्यवसाय प्रशासन, विमान क्षेत्र, गुंतवणूक क्षेत्र, गृह, शैक्षणिक क्षेत्र, कर्ज, कॅपिटल मार्केट, म्युच्युअल फंड, पर्यटन क्षेत्र तसेच वाणिज्य क्षेत्रातील पदवी घेतलेल्या विद्यार्थ्यांना स्वतःचा व्यवसायसुद्धा करता येतो. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.